किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांग्याची. हिरवा वांग्या एकदम झणझणीत गावरान पद्धतीने तुम्ही एक चपाती खाणार तिथे दोन चपाती खाणार. तर इथे आपण मसाला बनवायचा. मसाला बनवायसाठी तवा इथे घेतलेला आहे, गॅसवर गरम केलेला आहे. इथे धने घेतलेले आहेत एक चमचा. इथे धने बघा आता गोल्डन कलर झालेला आहे, तर काढून घ्यायचं. जास्त काय मसाला जालायचा आहे नाही आणि गॅस आहे ना स्लो गॅसच ठेवायचा. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेलं आहे. इथे बघा सुकं खोबरं आहे, ते पण भाजून झालेलं आहे, ते काढून घ्यायचं. इथे तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे अर्धी चमचा. इथे दोन कांदा आहे कट केलेला, छान असं गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं. एक इथं अख्खी लसूण घेतलेली आहे. इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण या तिखट नाही आहेत, या पोपटी कलरच्या आहेत, कारण लहान मुलं खाणार आहेत ना.
आणि इथे कोथिंबीर घ्यायची. मसाल्याचा कच्चापणा निघेपर्यंत भाजून घ्यायचा. पूर्णपणे मिरची पण अशी हिरवी मिरची आहे भाजली पाहिजे, लसूण भाजली पाहिजे त्याच्यामध्ये, कोथिंबीर पण म्हणजे टेस्ट उतारतो. पूर्णपणे मसाला छान भाजून घ्यायचा. आणि इथे एक चमचा तेल टाकलेला आहे, म्हणजे तेल टाकलेलं आहे तर मसाल्याला पण टेस्ट पण येतो. तर इथे धने आणि खोबरं पण ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि एकदा आहे ना तेलावर परतून घ्यायचं आणि गॅस स्लो करायचा. इथे बघा छान असा मसाला एकदम खरबूस असा भाजलेला आहे, पूर्णपणे भाजून झालेला आहे. तर आपण इथे काय करायचं, आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आहे ना मसाला काढून घ्यायचा तव्यातून. आणि मसाला कारल्यानंतर पण मसाला पूर्णपणे गार करायला पाहिजे, नंतर मिक्सरवर पिसून घ्यायचा मिक्सरला.
इथे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, मसाला आपला थंड झालेला आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकायचा आणि नेहमीच मसाला आहे ना थंड करून घ्यायचा, कारण ह्या मसाला आपल्याला वांग्यांच्या आतमध्ये भरायचा आहे, नाहीतर मग त्याला आहे ना पाणी सुटत. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला घेतलेला आहे. आता मिक्सरला पिसून घ्यायचा. इथे काय करायचं, दोन चमचा पाणी टाकून घ्यायचा. इथे तिखट लाल चवीनुसार अर्धी चमचा आणि अर्धी चमचा मीठ आहे. हे मिक्सरला आपण परत एकदा फिरवून घ्यायचं. इथे मिक्सरला मसाला वाटून झालेला आहे. इथे बघा ही हिरवी वांगी आहेत आणि काटेरी आहेत, तर हे काटं काढायचा आणि त्याचा डेट आहे ना कट करायचा, जास्त कट नाही करायचा. आणि नेहमीच आहे ना वांग्यांना आतमध्ये बघायचे, काय आली वगैरे असली तर. आणि कट केल्यानंतर आहे ना पाण्यात टाकायचे. इथे वांग्यामध्ये आहे ना इथं मीठ आणि हळद लावून घ्यायचं, म्हणजे वांगा कच्चा पण असतो आणि टेस्ट खूप छान येते. तेव्हा नेहमीच वांगी भरताना आहे ना अशी भरायची, त्यात हळदी आणि मीठ टाकायचं आणि असं भरून घ्यायचं. पूर्णपणे वांग्यांना करायचं असंच. आणि नेहमीच वांग्यांना आतमध्ये बघत जायचं त्याच्यामध्ये काय आहे काय. हे बघा कट पण बघा कसं छान झाले आणि हळदी पावडर आणि मीठ पण एकदम आतून लावून घ्यायचं. नक्की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसला केला तर सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी ट्राय करा. तर इथे बघा, इथे बघा आपण हा मसाला बनवलेला आहे, मग मिक्सरला पिसलेला आहे आपला, तो ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा. असा पूर्ण मसाला असा दाबून दाबून भरायचा.
इथे बघा आता पूर्णपणे वांगी भरलेली आहेत. मसाल्याचा खुशबू पण एकदम भन्नाट घरामध्ये सुटलेला आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण लसूण टेचून टाकायची. इथे बघा लसूण अशी गोल्डन कलर झालेली आहे, तिथे कढीपत्ता टाकायचा. तर इथे आहे ना भरलेली वांगी टाकायची. नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्ट येतो आणि खूप तुम्ही दोन चपाती खाणार एक चपातीच्या जागी. आता काय करायचं, गॅस फास्ट ठेवायचा आणि झाकण ठेवायचा एक दोन मिनिटं. इथे बघा दहा मिनिटं झालेली आहे आणि वांगी बघा छान अशी शिजलेली आहे स्लो गॅसवर बघा. तर इथे काय करायचं, आता आपला वाटण राहिलेला आहे तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. इथे पाणी टाकायचं.
इथे बघा अशी छान अशी उकली आलेली आहे. तरी पण आपण स्लो गॅसवर एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यावर ढाकण ठेवायचं. इथे बघा आपली दहा मिनटं झालेली आहेत आणि छान अशी वांगी शिजलेली आहेत बघा. तर इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकून घ्यायची.